आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी व पिंपळगाव बसवंत येथे पोलिसांनी सुमारे एक कोटी छप्पन्न लाख रुपये किमतीचे अवैध गुटखा पकडण्यात यश आले आहे. याबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी व पिंपळगाव बसवंत परिसरात गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या इसमांवर छापे टाकून एक कोटी छप्पन्न लाखांचा गुटखा जप्त केला आहे. काल दुपारच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबईच्या बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती नाशिक जि ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावरील इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात न्यू अपना हॉटेलसमोर छापा टाकून राखाडी रंगाचे आयशर ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या आरोपीस अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे कालच पिंपळगाव येथील दुसऱ्या घटनेतही गुटखा तस्करी पोलिसांनी रोखली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दुपारच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची माहिती वरून पोलीस पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत शिवारात हॉटेल हरेकृष्ण समोर छापा टाकून अशोक लेलँड कंपनीचे ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या इसमास अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध पिंपळगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एक कोटी छप्पन्न लाख त्र्याण्णव हजार अडुसष्ट रुपये किमतीचा अवैध गुटखा हस्तगत करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, हवालदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, संदीप नागपुरे, दीपक गुंजाळ, विश्वनाथ धारबळे, शरद धात्रक, सतीश जगताप, माधव साळे, नवनाथ वाघमोडे, प्रवीण गांगुडे, योगिता काकड, पोलीस कर्मचारी विशाल आव्हाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देवीदास बैरागी.